Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
जळगाव शहरातील नागेश्वर कॉलनी येथे मोकाट कुत्र्याने चावा घेतल्याने 4 वर्षीय बालकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना रविवारी सायंकाळी घडली. अनिकेत उर्फ बॉबी सचिन गायकवाड, वय 4 वर्ष असे मृत बालकाचे नाव असून या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की जळगाव शहरातील महाबळ परिसरात असलेल्या नागेश्वर कॉलनी येथे वास्तव्यास असलेले सामाजिक कार्यकर्ते सचिन गायकवाड यांचा मुलगा अनिकेत उर्फ बॉबी हा रविवारी सायंकाळी 5:30 वाजता घराच्या बाहेर अंगणात खेळत असताना त्याच्यावर मोकाट कुत्र्याने हल्ला केला. यात कुत्र्याने बॉबी याच्या गळ्यावर चावा घेऊन लचके तोडले. त्यात बॉबी हा गंभीर जखमी होऊन त्याचा जागेवरच मृत्यू झाला. यावेळी काहींनी बॉबीला कुत्र्याच्या तावडीतून सोडविण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना देखील या कुत्र्याने चावा घेऊन जखमी केले. बॉबी याला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानंतर डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. यावेळी कुटुंबासह नागरिकांचा आक्रोश मन हेलावून टाकणारा होता. दरम्यान बॉबी याच्या निधनाने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. शहरात मोकाट कुत्र्यांचा उपद्रव वाढला आहे. याबाबत वारंवार तक्रारी करूनही महानगरपालिका प्रशासनाकडून कारवाई होत नसल्यामुळेच हा बळी गेला असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. आता पालिका प्रशासन काय कारवाई करते यावर शहरवासीयांचे लक्ष लागून आहे.
ही घटना घडलेली आहे नागेश्वर कॉलनी सायंकाळी 5:30 वाजता लहान मुलगा बाहेर अंगणात खेळत असताना एक मोकाट कुत्र्याने त्याच्यावर लचका धरला आणि त्याच्या गळ्याजवळचा जो कणा असतो तिच्यावर त्यांनी घाव घातला. त्या गावामध्ये त्या लहान बाळाचा मृत्यू झालेला आहे. माझ्या प्रशासनाला एक सांगू इच्छितो का मोकाट कुत्र्यांवर काय तुमचा प्रतिबंध आहे? शासन केव्हा जागे होईल? मोकाट कुत्र्यांविषयी काय समस्या, मग केव्हा निर्बंध लागेल? ज्या आज महापालिकेने कोणाला ठेका दिलेला आहे, मग ते ठेका दिलेला आहे तर कुठल्या ठेकेदाराने ते कुत्रे तिकडे मोकाट कुत्रे आणून सोडलेले आहे, त्याबद्दल शासन केव्हा जागे होणार? आणि अशा आज त्या परिसरात कमी कमी 11 ते 12 लोकांना त्या कुत्र्याने लचका धरलेला आहे, तिच्यात एक लहान बाळाचा मृत्यू झालेला आहे. तर आम्ही शासनाला एकच सांगू इच्छितो काय मोकाट कुत्र्यांवर काय प्रतिबंध करणार? आमची मागणी एकच आहे का हे जे मोकट कुत्रे आहे या मोकट कुत्र्यांना महापालिकेने त्यांच्यावर प्रतिबंध घालण्यात यावा.
आमच्या वार्डातून कमीत कमी 300 ते 400 लहान विद्यार्थी, म्हणजे अंगणवाडीपासून तर पहिली, दुसरी, तिसरी ते चौथी, कारण की आमच्या प्रभागातून तिथं 3 शाळा आहेत. त्या तिघी शाळेंमध्ये ते सर्व विद्यार्थी पायी ये जा करतात आणि सर्वसाधारण तिथं हातमजुरी मोलमजुरीवाले माणसं आहेत, ते रिक्षा वगैरे लावू शकत नाही प्रत्येक बाळाला. तर कोणा लहान लहान मुलंसुद्धा एकटे जातात येतात, त्या रस्त्याने ये जा करतात, तर त्यांचा सुरक्षेचा प्रश्न पुढे अजून वाढेल. तर त्याच्यावरती प्रशासनाने काहीतरी नियोजन करावं अशी. बळीराम सोनवणे.
राजू किसन.
मी शेजारी राहतो.
आज या ठिकाणी समतानगरमध्ये एक लहान बाळ, 4 वर्षाचं बाळ, त्याला भटक्या कुत्र्याने या ठिकाणी चावा घेतलेला आहे आणि चावा घेतल्यामुळे त्यांचा जागीच त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. याला जबाबदार नगरपालिका हे प्रशासन आहे की हे ज्या साफसफाई कॉन्ट्रॅक्ट ज्यांना दिलेला आहे त्या कॉन्ट्रॅक्टरांना सांगून भटके कुत्रे जमा करायचे आणि झोपडपट्टी वस्तीमध्ये जाऊन तिकडे सोडून द्यायचे. मग झोपडपट्टीमध्ये राहणारी जी लोकं आहेत ती माणसं नाही आहेत का? फक्त चांगल्या घरात, बंगल्यामध्ये, बिल्डिंगमध्ये राहणारी हीच लोकं माणसं आहेत का? मग यांच्याकडे लक्ष कोण देणार आहे? आज एक 4 वर्षाचा बाळ त्या परिवारातून गेला आहे, त्यांच्यावर आज काय परिस्थिती आहे? आईवरती, वडिलांवरती त्यांची परिस्थिती त्यांना पाहिलं जात नाही आहे. त्यांच्या मागे त्यांना कमी जास्त काही झालं त्या जबाबदार कोण आहे? प्रशासन या गोष्टीकडे लक्ष देत नाही. नगरपालिकेला परिपूर्ण जबाबदार आहे. आणि हे फक्त समतानगरच नव्हे, नागेश्वर कॉलनीच नव्हे, गेंदालाल मिल असेल, तांबापुरा असेल, असे प्रत्येक झोपडपट्टी असे शहरातून ज्या वस्तीतून काही लोक सिटीतून त्यांना कंप्लेंट करतात आणि त्या वस्ती वस्ती जाऊन ते भटके कुत्रे सोडून देतात. याला जबाबदार प्रशासन, नगरपालिका आहे, आयुक्त आहे. या सर्वांनी या गोष्टी लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि या भटक्या कुत्र्यांवरती त्यांना जागीच त्यांना एक तर त्यांच्यावरती कुठल्या तरी डॉक्टरांकडे दवाखान्यात घेऊन त्यांच्यावर इलाज केला पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांची पूर्ण वाटचाल याला जबाबदार प्रशासन, आयुक्त आहेत, यांनी ही जबाबदारी स्वीकारावी आणि या गोष्टीवर लक्ष ठेवून वस्ती वस्तीमध्ये जाऊन सगळ्या वस्तीमध्ये राहणाऱ्या लोकांची काय समस्या आहे ही स्वतः आयुक्तांनी जाणून घेतली पाहिजे, अशी आमच्या या ठिकाणी मागणी आहे. चेतन नन्नवरे. मी आजोबा आहे त्यांचा बाबाचा.
परत एक मोकाट कुत्रे त्यांना आहे ना सोबत आहे ना तुम्ही ना हेचा जे प्रशासनानं त्यांना व्यवस्थित त्यांचा प्रशासनाने ना यांना ना विल्हेवाट करायची. भरपूर ठिकाणी हे घटना घडलेलं आहे. मागे बी एक घटना घडली की एक लेडीज होती, लेडीज नंतर तिला वडत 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 ते कोपऱ्यात घेऊन गेले. हे काय भानगड आहे? प्रशासनाने ना याला ना व्यवस्थित लावायला पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे, दुसरं काहीच नाही. धन्यवाद. गोपाल शांतराम चावडे, समतानगर.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.